बंधूंनो, मी हरीश देवरे, पशुरा कंपनी प्रतिनिधी, शिरपूर तालुका. तर आज आला होता आपण मांजरोद या गावामध्ये आणि राजेंद्र दगडू पाटील यांच्या शेतावरती. तर दादांनी पशुराच्या XLNC tomato या पिकामध्ये वापरले आहे आणि ते सुरुवातपासून तर लास्टपर्यंत आपले पशुराचे ट्रीटमेंट घेत असतात. तर त्यांनी त्यांच्या 3 एकर टोमॅटोमध्ये आपलं XLNC हे प्रॉडक्ट वापरलेलं आहे आणि ते वापरल्यानंतर पांढऱ्या मुळ्यांची वाढ बघा कशा प्रकारे झालेली आहे, हे बघू शकता आपण. पूर्ण बेडमध्ये या पांढऱ्या मुळ्या डेव्हलप झालेल्या आहेत आणि बेडच्या देखील बाहेर आलेल्या आहेत. अतिशय असा उत्कृष्ट प्लॉट आहे, कुठल्याही प्रकारचा करपा वगैरे काही कुठं काही दिसत नाही आहे आणि सेटिंग पण सुद्धा अतिशय छान झालेली आहे. आणि प्लॉट पण बघू शकता आपण किती ग्रीनरी आहे, पानाची कॅनोपी बघू शकता कशा प्रकारे आहे. तर आपण स्वतः शेतकरी दादा इथे देखील उपलब्ध आहेत, आपण त्यांना विचारू कशा प्रकारे त्यांना रिझल्ट आलेले आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
बरं, आपण किती वर्षापासून पशुराचे ट्रीटमेंट वापरता आहेत?
2 वर्षापासून.
तर आपल्याला कशा प्रकारे रिझल्ट येत आहे?
रिझल्ट एकदम म्हणजे मी पाहिला नाही असा रिझल्ट, असा रिझल्ट आहे पसुरा कंपनीचा.
बरोबर. आणि आपण जे टोमॅटोसाठी XLNC वापरलेलं आहे आपल्या 3-4 एकरसाठी, तर रिझल्ट कसा आलेला आहे?
हो, रिझल्ट फुल आहे ना एकदम.
एकदम आलेला आहे ना?
हो एकदम.
आणि पानाची कॅनोपी कशी?
पानाची कण जे दुसरे येतात ना ते बघून बाहेरच्या बाहेर निघून जातात.
बरोबर
ते असं बी सांगत नाही की बुवा आमच्या प्रोडक्ट्स वापरा, असं सुद्धा सांगत नाही.
बरोबर. आणि आपण पशुरा जे काही प्रॉडक्ट वापरतायत त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
समाधानी म्हणजे एवढा समाधानी आहे ना, ते याच्यासारखा प्रोडक्टच नाही.
बरोबर. आणि तुम्ही पशुराची स्लरी पण बनवलेली आहे, बरोबर?
हो, स्लरी बी.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, स्वतः शेतकरी दादांनी स्लरी पण बनवली आहे. आणि टोमॅटोची कॅनोपी बघा तुम्ही, पानाची कॅनोपी बघा, सेटिंग बघा, फ्लावरिंग बघा, अतिशय असा चांगल्या प्रकारे प्लॉट झालेला आहे. आणि दादांनी त्यांनी आता आपलं 2 एकर डांगरसुद्धा लावलेलं आहे, त्याला देखील आपली पशुराची ट्रीटमेंट चालू आहे.
पसुराची हो.
एक नंबर. तर दादा, आपण XLNC वापरल्याबद्दल आपण शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की वापरा?
नाही, XLNC नाही हो, सर्वच प्रोडक्ट्स एक नंबर आहे. XLNC तर आहेच, पण मी डांगरला दुसरं प्रोडक्ट दिलं होतं मला दुकानदाराने, तर ते उलट मी फेल होऊन गेलो होतो.
बरोबर. हां हां, बरोबर.
XLNC सांगितलं होतं तर त्यांनी दुसरं दिलं होतं ते. ते उलट जोर नाही केला, XLNC सोडलं डांगरला, त्यावेळेसच डांगर बी जोर केला.
कस बघा शेतकरी बंधूंनो, स्वतः शेतकरी दादा आपल्याला त्यांचा फीडबॅक देत आहे आणि आपण एकदा सुद्धा बघू शकता. अजून एकदा परत बघा, पांढऱ्या मुळ्या बघा कशा आहेत, हे बघा, अतिशय असा सुंदर अशा प्रकारे प्लॉट आहे. शेतकरी बंधूंनो, आपण देखील वापरू शकता. नमस्कार, thank you.